आपले समाजाचे धर्मगुरु आदरणीय बाबूसिंगजी महाराज आदरणीय प्रेमसिंगजी महाराज अधिक वेळ न देताल जय जय सेवाल आरक्षण आमच्या हक्काचा आरक्षण आमच्या हक्काचा मग जास्त वेळ नेवाउचे अनेक लोक फक्त अनेक भाषण कितीचा महिन सरकार प्रतिनिधी चूक मित्र हो बंजारा जागो याव आणि कथाई मग बंजारा समाजाला आरक्षण मिळवून देणार यासाठी आम्ही महाराष्ट्रात गेलो मित्रांनो आम्ही थांबलेलो नाही आता आपण जागा झालेलो आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की गोरमाटी जना बंजारा सशार शिकारी जाऊचा जना वाघेन मारे आदिवासी बांधव नाही पाहिजे आम्हाला आम्ही एकोणीसशे बावन पासून आम्ही स्वर्गीय वसंतराव घरात होते तेव्हापासून बंजारा समाजाला आरक्षण मागतोय आणि मला विश्वास आहे की देशामध्ये आता ओबीसी चे नेतृत्व आहे या देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदीजी जी करतायत या महाराष्ट्राचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब करतात आणि हे दोघही नेते हे महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं संरक्षण करणारे आहेत आणि म्हणून सरकारला भांडून चालणार नाही सरकारच्या पाठीशी राहून सरकारच्या आंदोलन करून मोर्चा करून आपण आपला हक्क मागून घेतला पाहिजे आणि याच्यासाठी मी आपल्याला सांगतो की सेवालाल बोल पुरे विये बी आर कुर्ची बाई वेसे मरो बिया बाईन कानूर पुचे ढोलकीने ताने पमाटी नाचे नाचे कुदे दिदेव कट म्हणे व तो मारे भयारो नंगारा घोरे तमचो आज नांदरेम सेवा भायर नंगारा घोरायचो हे मुंबईम घरवण लागे हे नो दिल्लीम घरवण लागे आणि जनाचं रक्षण आपण मुळे ओळखा आता ते ठिकाणी बोलूचो आणि सेने विनंती करूचो की नांदरेम कवठार गुरुद्वाराना आपण शे लोकांना संत बाबा बलविंदर सिंग माध्यम जेवढे व्यवस्था केलेचा व तसे प्रसाद देऊ आणि प्रसाद लिहित जाऊ अशा प्रकारे विनंती करूच आणि मला भाषण थांबवचू जय हिंद जय शिवा